कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पुढची कविता गंध मातीचा. प्रेम मिलनातून कसा दरवळला गंध मातीचा सांगून गेला. प्रेम मिलनातून कसा दरवळला गंध मातीचा सांगून गेला. तप्त झालेल्या मातीला पावसाची ओढ होती, त्याच्या येण्याची वाट पाहत अंग अंग जाळीत होती. तप्त झालेल्या मातीला पावसाची ओढ होती, त्याच्या येण्याची वाट पाहत अंग अंग जाळीत होती. पावसालाही ओढ लागली मातीच्या प्रेमाची, काळ्या काळ्या ढगांमधून इच्छा झाली बरसण्याची. पावसालाही ओढ लागली मातीच्या प्रेमाची, काळ्या काळ्या ढगांमधून इच्छा झाली बरसण्याची. हळूहळू कोसळू लागला, मातीमध्ये मिसळून गेला. या दोघांच्या प्रथम मिलनातून गंध मातीचा दरवळू लागला. हळूहळू कोसळू लागला, मातीमध्ये मिसळून गेला. या दोघांच्या प्रथम मिलनातून गंध मातीचा दरवळू लागला. प्रेम मिलनातून असा दरवळला गंध मातीचा सांगून गेला. प्रेम मिलनातून असा दरवळला गंध मातीचा सांगून गेला. गंध मातीचा सांगून गेला.